त्यांच्या मागे लागून ना आज जायचंच आहे आणि आता पाहूया ते. तर मला कमेंट आली होती की तुझं हे लव्ह मॅरेज आहे का? Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? तर तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर दिवसाची सुरुवात तर माझी 6 वाजताच झाली होती, पण मला किचनमध्ये येण्यासाठी वाजले होते 7:30. कारण आजचा टिफिनचा जो मेनू होता ना तो एकदम साधा सिंपल होता. कारण काल रात्रीच माझ्या लेकीने मला ठामपणे अशी ऑर्डर दिली होती की काहीही झालं तरी उद्या मला टिफिनमध्ये साबुदाण्याची खिचडीच पाहिजे. आणि मग साबुदाण्याची खिचडी बनवायला जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिट लागले असते, छान अशी व्यवस्थित शिजायला वगैरे 15 मिनिटामध्ये जिकडे तिकडे होते. त्यामुळे मग जास्त टिफिनचं काही टेन्शन नव्हतं आणि ब्रेकफास्टमध्ये पण फक्त पोहेच बनवणार होते. आणि बघा, मी किचनमध्ये घुसले की पिल्लू मात्र 7:30 वाजता बरोबर उठून बसला. आणि सकाळी पिल्लूला सांभाळण्याची ड्युटी जी आहे तर ती मात्र पप्पांची असते. त्यामुळे सकाळच्या टाईममध्ये मी थोडीशी फ्री असते पिल्लूपासून फक्त, का पण किचनमध्ये तशी बिझीच असते. आणि तसं आज टिफिन पण थोडा इझीच आहे, म्हणून एक साईडला पोह्याची तयारी केली आणि एक साईडला खिचडी बनवत होते. आणि लेकीची ऑर्डर आहे म्हटल्यावर तिची ऑर्डर तर पूर्ण करावीच लागणार. आणि आज ना खूप दिवसानंतर मी पोहे बनवणार होते. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, 1-2 महिन्यापूर्वी ना रोज रोज एव्हरीडे ब्रेकफास्टमध्ये पोहेच बनायचे. पण त्यानंतर मेनू जे आहे ते चेंज होत गेले, कारण आहोंना रोज ब्रेकफास्टमध्ये वेगळं वेगळं काहीतरी लागतं. तर म्हटलं की भरपूर दिवस झाले पोहे काय बनवलेच नव्हते, त्यामुळे आज पोहेच बनवूया म्हटलं. जास्त कांदा टाकला की मग सर्वांना ते पोहे आवडतात आणि सोबत दही असेल तर मग त्या पोह्यावरती 4 चांदच लागतात. त्यामुळे ब्रेकफास्टचा पण मेनू साधा सिंपल होता आणि टिफिनचाही साधा सिंपल होता. त्यामुळे झटपट असं सकाळचं किचनचं जे काम होतं ना ते माझं मी पटकन उरकवून घेतलं. पण सकाळचं सगळ्यात मोठं टास्क म्हणजे हिचे केस आहेत ना तर हे व्यवस्थित करणं आणि त्यांना सेट करणं. याच्यामध्ये किचनमध्ये जर मला अर्धा तास लागत असेल ना तर अर्ध्या तासाचं 10% कमी करायचं, 25 मिनिट तर माझे हिच्या केसांमध्येच जातात. कारण थोडं जरी जोरात विंचरलं की तिला त्रास होतो. मग ते हळूहळू ओढत ओढत थोडे थोडे केस घेत घेत 20-25 मिनटं तर माझे असेच निघून जातात. हे दिवसातलं आणि दिवसाच्या सुरुवातीला असणारं माझं हे सगळ्यात पहिलं टास्क म्हणजे हिचे केस तयार करणं किंवा मग हिला स्कूलसाठी रेडी करणं हे सगळ्यात मोठं टास्क. आणि त्याच्यानंतरचं दुसरं म्हणजे हे बघा, पिल्लूकडे जरा दुर्लक्ष झालं की पिल्लूनी काहीतरी केलंच समजायचं. आता त्रिशा स्कूलमध्ये गेली आणि त्रिशा स्कूलमध्ये गेल्यानंतर माझ्याकडे वेळच वेळ असतो जवळपास 12 वाजेपर्यंत. कारण त्रिशा स्कूलमध्ये गेली की पिल्लूचा झोपण्याचा टाईम होतो, तो आता झोपलेला आहे. आणि आज ना मी तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणार आहे. तर मला कमेंट आली होती की तुझं हे लव्ह मॅरेज आहे का? तर नाही, माझं लव्ह मॅरेज नाही आहे, माझं अरेंज मॅरेजच आहे. बरं चला, दुसरी कमेंट जी होती तर ती म्हणजे की माझं चॅनल मोनोटाईज होण्यासाठी मला किती दिवस लागले. तर माझं चॅनल मोनोटायझेशन होण्यासाठी मला जवळपास 10 महिने लागले. 10 महिन्याचं स्ट्रगल होतं आणि ते स्ट्रगल ना खरंच खूप खूप मनापासून मेहनत केलेली होती. त्यामुळे मला 10 महिन्यानंतर माझं चॅनल जे आहे तर ते मोनोटाईज झालं. आणि चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर त्या दिवशी होती अंगारकी चतुर्थी होती, त्या दिवशी माझं चॅनल जे आहे तर ते मोनोटाईज झालं. त्यामुळे यावर्षीचा जो गणपती बाप्पा जो होता ना तो पण माझ्यासाठी खूप खूप स्पेशल होता. काल गणपती बाप्पांना निरोप दिला, पण खरंच थोडीशी इमोशनल झाले होते, कारण गणपती बाप्पा जेव्हा येणार होते तेव्हा त्यांनी येण्याच्या आधीच मला एवढं छान असं गिफ्ट दिलं होतं. ते म्हणजे माझ्या मेहनतीचं फळ मला दिलं होतं, माझं चॅनल मोनोटाईज झालं. आणि जर आपण एखादी गोष्ट मनापासून जर केली ना आणि त्यामध्ये पूर्ण आपलं जेवढं आपण 100% आपलं देऊ शकतो तर ते जर आपण केलं ना, सगळे प्रत्येक गोष्ट मनापासून करण्याचा प्रयत्न केला ना, त्याचं फळ एक ना एक दिवस नक्कीच मिळतं. चला मग तुम्हाला तुमच्या कमेंटचे उत्तर भेटलेच असेल आणि thank you so much. तुम्ही मला कमेंट करता, माझे व्हिडिओज पाहतात, पाहून आणि ऐकून खूप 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 छान वाटतं. आणि आता जे गणपती बाप्पाचं काल विसर्जन झालं, गणपती बाप्पाचं डेकोरेशन अजून काढायचं आहे, घरात भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या करायच्या राहिल्यात. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की काल भांडेवाल्या काकूंनी मला खूप म्हणजे खूप मोठा धोका दिला. कारण एकतर काल आहे ना दिवसभरातली जी कामं होती ती पटपट पटपट मी आवरून घेतली आणि म्हटलं आता फक्त आराम करूयात. आणि 2 वाजेपर्यंत आरामच करत बसले. 12:30 वाजता भांडेवाल्या काकू येतात, पण त्या काही आल्याच नाही. 2 वाजेपर्यंत मी वेट केला आणि 2 वाजता त्यांना कॉल केला, त्यांनी कॉलही रिसीव्ह केला नाही. आणि मग त्यानंतर 2 वाजता मला असं समजलं की त्या फायनली येणारच नाही आहेत. आणि एवढे जास्त भांडे पडले होते, जवळपास 2 टोकर भांडे जे आहेत तर ते पडले होते. मग ते भांडे घासत बसले आणि भांडे घासायची जी स्टोरी होती ना ती कालची खूप भयंकर होती, कारण मी तिकडे भांडे घासत होते आणि त्रिशा आणि पिल्लूने हॉलमध्ये सगळे खेळणी काढून अख्खा घरभर पसारा तर केलाच होता, सोबत किचनमध्ये पण एवढा जास्त पसारा होता. म्हणजे मी असं विचार केला होता की भांडेवाल्या काकू येतील, भांडे घासून जातील, फरशीवाल्या काकू येतील, फरशी क्लीन करून जातील आणि बाकीची जी वरची कामं आहेत तर ती मी करेल असं म्हणजे कालच्या दिवशी ठरवलेलं. आणि बाकीचा पूर्ण दिवस जे आहे ते आरामच करूयात, कारण बाहेरगावी गेले त्यानंतर थोडंफार आजार पण लहान मुलं म्हटलं की तरी ते चालतच राहतं. आणि 8 दिवस झाले ब्लॉग पण बाई शूट केला नव्हता, तर म्हटलं कालचा दिवस पूर्ण आरामच करूयात आणि मग आजपासून जे आहे तर आपलं डेली जे रुटीन आहे ब्लॉग तो शूट करू. पण झालं जसं ठरवलं ना तसं काहीच झालं नाही. पूर्ण दिवस एवढी धावपळ झाली आणि सकाळी असं वाटलं की आज घर क्लीन राहणार आहे, पण असं काहीच झालं नाही. रात्री 10 वाजेपर्यंत घरामध्ये सगळीकडे नुसता पसाराच पसाराच होता. त्यामुळे जास्त काही व्हिडिओ पण शूट करायची इच्छा झाली नाही. आणि कधी कधी असं वाटतं की घरामध्ये एवढं अमेज झालेलं आहे घर की नको शूट करायला, लगेच तुम्ही कमेंट करताल की किती पसारा आहे ही बाई घरावरती की नाही, लाब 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 लाब. पण असो, कालचा दिवस जो आहे तर तो धावपळीमध्ये गेला आणि मग थोडं थोडं करत करत संध्याकाळपर्यंत माझी कामं जी आहेत तर ती झाली. आणि 8 दिवस झाले मी त्रिशाच्या पप्पांच्या मागे लागले की झुडिओमध्ये चला, मला घेऊन चला, मला डेली यूज करण्यासाठी कपडे घ्यायचे आहेत, मलाच नाही तर त्यांनासुद्धा घ्यायचे आहेत. पण 8 दिवस झाले त्यांना काही टाईमच भेटत नाही. पण म्हटलं आज काहीही झालं तरी आज त्यांच्या मागे लागून ना आज जायचंच आहे. आणि आता पाहूया ते येतात का, तोपर्यंत मला हे गणपतीचं डेकोरेशन पण जे आहे तर ते काढून ठेवायचं आहे. बाकीची कामं जी आहेत ती फटाफटात आवरून घेते.
हे डेकोरेशन जे आहे ना, तर ते दिसायला जेवढं साधं आणि सिम्पल आहे ना, तेवढंच ते ओपन करण्यासाठी माझ्यासाठी खूप हार्ड होतं. खूप ट्राय केलं पण मला ते काही ओपन झालंच नाही. त्याचे जे स्क्रू होते ना ते फार पॅक तर होतेच, पण सोबत त्यांना लाईट्सची जी वायरिंग होती ना तर तीही कुठून काढायची आहे, कुठे जॉईंट आहे ह्याचा काही आत्ता पत्ता मला काही लागतच नव्हता. त्यामुळे मग मी ते साईडलाच ठेवून दिलं आणि म्हटलं कोणाचं तरी वेट करूया, म्हणजे कोणीतरी येईल, आई येतील किंवा मग त्रिशाचे पप्पा येतील, जे येईल ना त्याच्या हवाली करून देऊयात हे काम आणि बाकीची कामं आपण पटापट करून घेऊयात. कारण मग कितीही वेळ घातला तरी ते काही काम माझ्याकडून होणार नाही, मग त्याच्यामध्ये जास्त डोकं न घालायलाच नको आहे. त्यामुळे मग ते साईडलाच ठेवून दिलं आणि मग तेवढ्यात आई आल्या आणि आईला म्हटलं सगळी कामं साईडला ठेवा आणि आधी ना तुम्ही हे एवढं जे आहे ना तर ते एवढं ओपन करून मला देऊन टाका, मी ते व्यवस्थित असं पॅक करून टाकते. आणि मग तेवढं काम जे आहे तर ते त्यांनी केलं. आणि खरंच म्हणजे जेव्हापासून गणपती बाप्पा गेले ना घरामध्ये खरंच खूप सुखसुखाट झाला. आणि यावर्षी गणपती बाप्पांनी येण्याच्या आधी मला भरपूर सारे गिफ्ट दिले. चॅनल मोनोटायझेशनचं असेल किंवा मग चॅनल ग्रोथचं असेल ना, खरंच खरंच गणपती बाप्पांमुळे मला खूप साऱ्या गोष्टी यावर्षी भेटल्यात. त्यामुळे त्यांना निरोप द्यायला पण मला जरा अवघडच गेलं. बरं चला, गणपती बाप्पाचं डेकोरेशन वगैरे तर सगळं उतरवून झालं. त्यानंतर परत आले मी लंचचं प्रिपरेशन करण्यासाठी आणि आहोंना फोन केला की स्वयंपाकामध्ये काय बनवू, ही भाजी बनवू का ती बनवू, पण आहे ना त्यांचं एक सांगू का, त्यांना ही नको ती नको, कधी कधी त्यांना कोणतीच भाजी नको असती आणि परत परत म्हणतात अजून काही ऑप्शन आहे का, अजून काही ऑप्शन आहे का. आता भाज्या सगळ्या ऑप्शन सांगून संपल्या, मग काय सांगणार बरं का. मग त्यांना रागारागामध्ये, नाही रागात तर नाही पण डायरेक्टली त्यांना असं सांगून दिलं, बरं ठीक आहे तुम्हाला भाजी नाही खायची आहे ना, तुम्हाला मस्त असं टमाट्याचं वरण करून देते आज, तुम्ही वरण भात किंवा मग वरण चपातीच खा, मस्त जास्त असं त्यावरती गावरान तूप टाकायचं, मस्त भारी लागतं. आणि एक नाही दोन नाही म्हणता म्हणता 4 टमॅटो टाकून टमॅटोचं वरणच बनवलं आणि खरं सांगते एवढं टेस्टी झालं होतं ना. सो आता वाजलेले आहेत अराउंड 4:45 आणि मस्त अशी मी रेडी झाले, त्रिशा पण रेडी झालेली आहे आणि आम्ही आता जाणार आहोत बाहेर. आणि आम्ही जाणार आहोत, त्रिशाचा आता योगा क्लास आहे, त्रिशाचा रोज 5:30 वाजता योगा क्लास असतो. सो तिला योगा क्लासला मी सोडवायला जाते आहे आणि जोपर्यंत तिचा योगा क्लास असेल 5:30 ते 7 वाजेपर्यंत तोवर पिल्लू आणि मी मस्त फिरणार आहोत आणि त्रिशा असणार आहे क्लासमध्ये. आणि त्रिशाने तर स्टडी केलेलाच नाही आज आणि तिने प्रॉमिस केले की क्लासवरून आल्यानंतर ती स्टडी करणार आहे, हो ना गं? येस. सो चला मग आम्ही निघालो आता क्लासला.
त्रिशाला तर क्लासला सोडलं, पण सोबत पिल्लू होता आणि त्याचा काय पाय तिथून निघतच नव्हता. म्हणजे ती क्लासमध्ये तिने एंट्री केली की तिला पण त्याच्यासोबत क्लासमध्ये जायचं होतं. त्याला किती ओढण्याचा प्रयत्न केला पण तो काही येतच नव्हता आणि दरवाजाच्या तिथे थांबून तो दिदीला आवाज देत होता. तो तिला दिद्या बोलतो, त्याला दिदी अजून क्लिअर बोलता येत नाही, तो दिद्या दिद्या बोलत होता आणि डोरच्या तिथे थांबूनच तिला बोलत होता की तू चल, तू चल, दिद्या चल, दिद्या चल असं चालू होतं. त्यामुळे मग जरा वेळ तिथेच थांबले आणि गार्डनमध्ये जाण्याचा प्लॅन कॅन्सल केला. आणि मग परत घरी आल्यानंतर तोच प्रश्न, डिनरमध्ये काय बनवायचं. आणि मला एक सवय आहे की मी नेहमी स्वयंपाक बनवण्याच्या आधी त्रिशाच्या पप्पांना कॉल करते की स्वयंपाकामध्ये काय बनवू. पण आता खरं सांगू ना, डिनरच्या जेव्हा मला बनवायचं होतं ना तेव्हा मी त्यांना आज कॉलच केला नाही, कारण म्हटलं यांनी दुपारीच किटकिट केली म्हणजे आता हे रात्री पण तेच म्हणणार, कारण ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या त्यांना खायच्या नव्हत्या. म्हणून ठरवलं की आता त्यांना कॉल करायचाच नाही आणि मनानेच काहीतरी स्वयंपाक करूयात. तर फ्रीजमध्ये पनीर होतं, मग पनीरची भाजी बनवायला तर घेतली, पण परत प्रश्न हा होता की पनीरचा जो मसाला आहे, पनीर बटर मसाला, तो पण काही अवेलेबल नव्हता. आणि मी नेहमी पनीरची भाजी बनवताना पनीर बटर मसाला जो आहे तर तो यूज करूनच पनीरची भाजी बनवते. पण म्हणलं ठीक आहे जाऊ दे, याला पण ऑप्शन देऊयात आणि घरच्याच मसाल्यामध्ये आज भाजी बनवूयात. पण खरं सांगते भाजी खूपच छान झाली होती. आणि पनीरची भाजी बनवताना ना कांदा आणि टोमॅटो जो आहे तर तो मी कच्चाच मिक्सरमध्ये काढून घेते, त्याला भाजत नाही किंवा कांदा पण फ्राय करून घेत नाही. आपला कच्चाच एक टोमॅटो एक कांदा घ्यायचा, थोडासा लसूण घ्यायचा, आलं घ्यायचं, थोडासा एकदम कमी बारीकसा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा. सगळे कच्चेच मसाले जे आहेत तर त्याची पेस्ट बनवून घ्यायची, तेलामध्ये डायरेक्ट टाकायची, जिरे मोहरी काहीच टाकायचं नाही, ती पेस्ट बनवलेली टाकायची. पनीर जे आहे तर ते फक्त आधी तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आणि मग त्या ज्या ग्रेव्ही आहे त्या ग्रेव्हीमध्ये टाकायचं, मसाले ॲड करायचे आणि मग अशी भाजी जी आहे ना ती खरंच खूप छान टेस्टी लागते. मला तर अशीच भाजी भन्नाट आवडते, माझ्या घरच्यांना पण मी बनवलेल्या भाज्या तर आवडतातच स्पेशली, म्हणजे मी कशीही भाजी बनवू त्यांना ती आवडतेच. आणि आज मसालाही नव्हता तरीसुद्धा घरच्याच सर्व मसाल्यांमध्ये भाजी खूपच छान झाली होती. स्वयंपाक तर माझा लवकर झाला होता. पनीरची भाजी बनवली, मस्त असा जिरा राईस भात बनवलेला होता आणि सोबतच चपात्या पण बनवल्या होत्या. आणि चपात्या फक्त 4च बनवल्या होत्या, कारण जेवणामध्ये फक्त आम्ही दोघंच होतो. आणि आता मी वाट बघत होते त्यांची, पण अराउंड 8:30 वाजले होते आणि त्रिशाचे पप्पा येतात 9 वाजता. तर मग म्हणलं अर्धा तासामध्ये बसण्यापेक्षा ना लवकर हे किचन जे आहे ना तर ते क्लीन करू आणि आल्यानंतर जेवण करायचं आणि मग मस्तपैकी आराम करायचा आणि आपलं थोडंसं काहीतरी स्किन रुटीन जे आहे तर ते करूयात असं ठरवलं. आणि आज ना तुमच्यासोबत मी माझं स्किन केअरचं रुटीन पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, त्यामुळे झटपट जी आहे तर ती बाकीची कामं पण आटपून घेतली. आणि एकदा का किचन रात्री क्लीन करून ठेवलं आणि सकाळी किचनमध्ये एंट्री मारली, सगळं काही क्लीन दिसलं ना तर मग मनही प्रसन्न होतं आणि पुढचं काम करण्यासाठी पण ना एकदम छान आणि फ्रेश वाटतं, काम करण्याची इच्छा होते स्पेशली. सो त्यामुळे किचन जे आहे ना तर एकदम रात्रीच टापटीप एकदम क्लीन जे आहे तर ते मी रात्रीच करून ठेवत असते. तर सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि वरती जेव्हा मी येते म्हणजे आमचं किचन खाली आहे, हॉल पण खाली आहे आणि बेडरूम, 2 बेडरूम्स आहेत तर ते वरती आहेत. सो मग सर्व कामं किचनमधली वगैरे सगळे केली आणि मग मी वरती आले. आणि वरती आल्यानंतर सगळ्यात आधी जे काम करते ते म्हणजे फेस वॉश करणं. आणि हे मस्ट आहे रात्री, म्हणजे जे आपलं नाईट रुटीन असतं स्किन केअरचं, त्याच्यामध्ये फर्स्ट जेव्हा आपले सगळी कामं होतात आणि जेव्हा आपल्याला वाटतं की आता आपण रिलॅक्स आहेत सगळ्या कामांमधून, तेव्हा आधी कधीही म्हणजे एव्हरी डे पहिले फेस वॉश करायचं. म्हणजे कसं दिवसभराचा जो थकवा असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. आणि असंही आपण किचनमध्ये असतो, किचनची जी कामं करतो ती करून पण थोडासा आपल्याला थकवा तर फील होत असतो. त्यामुळे मग आधी फेस वॉश करायचं आणि मग त्यानंतर बाकीचं जे रुटीन असेल आपलं तर रात्रीचं तर ते करायचं. तर माझं एक रुटीन असतं, ही माझी डायरी आहे, मी याच्यामध्ये ना म्हणजे माझ्या अशा गोष्टी लिहिते काही ज्या मला आणायच्या आहेत किंवा मग ज्या एक्स्ट्राच्या झाल्यात किंवा मग माझा काही एक्स्ट्राचा खर्च झाला आहे तर ते यामध्ये ॲड करते आणि मग नंतर तो एक्स्ट्राचा जो खर्च आहे तर तो स्किप करण्याचा प्रयत्न मी करत असते. परत त्यानंतर याच्यामध्ये इथे पाहू शकता की जे आपले प्रेसचे जे कपडे असतात ते प्रेसला दिलेले कपडे किती होते, शर्ट किती, पॅन्ट किती आणि मग त्याचं टोटल मग is equal to किती पैसे होतील. किंवा मग कधी कधी काय होतं म्हणजे एक माझ्यासोबत घडलेला इन्सिडेंट सांगते. जेव्हा आम्ही प्रेसला कपडे द्यायचो, आधी दुसऱ्या काकांकडे द्यायचो, तर तेव्हा एक वेळेस ना एक दोन वेळेस एक दोन टी शर्ट जे आहेत तर ते कमी आले आणि तेव्हा मला सवय नव्हती लिहून ठेवण्याची. जस्ट नॉर्मली मी मोजायचे आणि ते पॅक करून तसेच द्यायचे. आल्यानंतर मग ते जसे काढते तसे मोजून डायरेक्टली ठेवून द्यायचे. एक दोन वेळेस थोडासा एक दोन शर्टचा प्रॉब्लेम आला, सो त्यामुळे मग इथून तेव्हापासून जे आहे ना जेव्हा कधी मला प्रेसला कपडे द्यायचे असेल ना आधी मी यावरती नोट करते, शर्ट एवढे आहेत, पॅन्ट एवढे आहेत आणि is equal to कोणत्या तारखेला दिले, काय दिले आणि किती झाले टोटल, किती पैसे होऊ शकतात, हे एक अंदाजे कॅल्सी ते करून ठेवते. म्हणजे जर कधी इश्यू झाला तर मग तिथे प्रत्येक गोष्ट जी आहे तर इथे माझी क्लिअर असते. आणि तेच नाही तर मग माझ्या काही गोष्टींमध्ये पण जर मी काही गोष्टी आणल्या असतील तर मग त्या पण नोट आऊट करते, किंवा काही आणायच्या असतील किंवा मग एक्स्ट्राचं काही असेल किंवा मग एखादा इव्हेंट असेल आणि मला त्याच्याबद्दल जी काही शॉपिंग करायची असेल तर एक साधं सिम्पल जे स्ट्रक्चर आहे ना तर ते यावरती करते, जेणेकरून आपलं मेन म्हणजे जे आपलं फायनान्शियली बजेट असतं ना तर ते पण आपल्याला समजतं.
म्हणजे ही गोष्ट जी आहे तर ती रोज म्हणजे रोज करतेच. ज्या दिवशी खर्च नाही झाला त्या दिवशी ठीक आहे, ही गोष्ट स्किप होते, पण ही गोष्ट जी आहे ना तर आपल्यासारख्या गृहिणींसाठी मस्ट आहे, हे केलंच पाहिजे. आणि हे जेव्हापासून करते ना, मी खरं सांगते, माझं पैशांमध्ये भरपूर सारी बचत जी आहे ना तर ती व्हायला लागलेली आहे. कारण जेव्हा आपण आपल्या पैशाचं मॅनेजमेंट करत नाही ना तर तेव्हा एवढे पैसे खर्च होत राहतात, आपल्याला समजत नाही, पैसे असे येतात आणि पैसे असे निघून पण जातात. आणि जेव्हा आपण मॅनेजमेंट करतो ना की माझ्याकडे 5,000 रुपये होते, त्याचं एवढ्याचं हे केलं, तेवढ्याचं ते केलं, आणि मग तेव्हा कुठं आपल्याला समजते की अरे याच्यातून तर काही उरलंच नाही. आणि जेव्हा आपण असं मॅनेजमेंट करत नाही तेव्हा पैसे येतात, संपून जातात. आणि जेव्हा मॅनेजमेंट करायला लागतो ना तेव्हा कळतं की आपल्याकडे पैसे एवढे होते, आपण एवढे खर्च केले आणि त्यानंतर एवढे जे आहेत तर ते सेविंगला आहेत. तर ही गोष्ट जी आहे ना ती प्रॉपर या फक्त एका डायरीमुळे माझ्या चांगली लक्षात आली आणि भरपूर सारे पैशांची सेविंग जी आहे ना तर ती व्हायला लागली आहे. That is main म्हणजे खूप इम्पॉर्टंट थिंग्ज आहे आणि ही गोष्ट आपण केलीच पाहिजे. बरं चला, भरपूर गप्पा गोष्टी झाल्या कामाच्या, किचनच्या, दिवसभराच्या कामाच्या, काम काम काम. आता थोडंसं स्किन केअर करूयात आणि रात्रीचं रुटीन, आणि जे रात्री आपण केलंच पाहिजे, कारण दिवसभर आपण काही ना काही कामामध्ये असतो. प्रत्येक गृहिणी दुपारी काही झोप घेतच नाही आणि माझ्यासारख्यांचं कधी घ्यायचं आणि कधी नाही. जेव्हा दोन मुलं असतील तर तेव्हा विचारूच नका, केस विंचरण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. माझ्यासोबत लिटरली असं होतं कधी कधी. इव्हन तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पण बघत असाल की माझे केस विस्कटलेले असतात, पण आता काय करणार, यांच्यामुळे वेळ भेटत नाही. कधी कधी एवढी चिडचिड होते ना, म्हणजे त्या गोष्टी न बोललेल्याच ठीक आहेत. सो अशा वेळी काय करायचं आता आपण ना, रोज प्रत्येक दिवशी जेव्हा आपली सगळी कामं होतात ना तेव्हा जेव्हा आपण बेडरूममध्ये जातो, बेडरूममध्ये जाण्याआधी मस्त असं फेस वॉश करून घ्यायचं आणि स्पेशली जे पाणी असेल ना तर ते गार पाणी घ्यायचं, थंडगार पाण्याने फेस वॉश करायचं. लगेच आपला चेहरा जो आहे ना तर तो एकदम फ्रेश आणि ताजातवाने दिसायला लागतो. आणि फेस वॉश केल्यानंतर त्यावरती मॉइश्चरायझर अप्लाय करायचं. तुम्ही कोणतंही मॉइश्चरायझर अप्लाय करा, तुमच्याकडे जर मॉइश्चरायझर नसेल तरी ठीक आहे, कोकोनट ऑइल तर सगळ्यांकडे असतंच, तुम्ही ते लावा. त्याच्यामध्ये ना म्हणजे ते ऑइल, कोकोनट ऑइल जे आहे ते आपल्या स्किनसाठी खरंच खूप चांगलं असतं. जेवढं आपल्या हेअरसाठी चांगलं असतं ना तेवढंच ते आपल्या स्किनसाठी पण खूप भारी असतं. आणि जर तुम्ही कंटिन्युअसली असं करत गेले, मॉइश्चरायझर जरी नाही लावलं, तुम्ही पॅराशूट ऑइल जरी लावलं ना, तुम्ही 2 आठवड्यामध्ये तुमचा स्किनवरचा जो रिझल्ट असेल ना तर तो तुमच्यासमोर असेल. 2 आठवडे नाही तर 1 आठवड्यामध्येच भरपूर म्हणजे डिफरन्स तुम्हाला त्यामध्ये दिसायला लागेल. आणि ही स्किन केअरची जी गोष्ट आहे ना तर ती आपण केलीच पाहिजे. म्हणजे मी तरी करते, म्हणजे 2-3 वर्षापासून तर मी कंटिन्युअसली करते. कधी कधी असं होतं की नको करायला, पण मग जेव्हा असं वाटलं की मॉइश्चरायझर लावायचा कंटाळा येतो तर ॲटलिस्ट फक्त फेस वॉश तरी करायचं मस्त आणि मग झोपायचं. झोप पण छान येते आणि सकाळी उठल्यानंतर आपला फेस पण आहे ना एकदम ग्लोईंग दिसायला लागतो आणि हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप आपल्या स्किनवरती ग्लो यायला लागतो आणि स्किनवरची जी शाईन आहे ना तर ती तुमच्यासमोरच दिसेल जर तुम्ही कधी असं डेली रुटीन जर तुमचं स्किन केअरचं जर ठेवलं तर.
चला मग दिवसाचा शेवट आणि माझ्या ब्लॉगचा शेवट छान अशा स्किन केअरसोबत आणि अशाच काही डायरीच्या छान छान टिपसोबत मी माझ्या ब्लॉगचा शेवट करते. आणि आता पिल्लू पण झोपलेला आहे. आता जवळपास वाजलेले आहेत 10:45. हे माझं रोजचंच रुटीन आहे. कधी मला झोपायला 11 वाजतात तर कधी कधी 12ही वाजतात आणि कधी कधी पिल्लू 10 वाजता झोपतं तर कधी 12 वाजता झोपतं. असं चला, हे माझं डेलीचंच रुटीन आहे. चला तर मग आता व्हिडिओ मी इथेच एंड करते. माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि आपण भेटू पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.